ग्रीष्माच्या गरमीत निघतात जरी घामाच्या धारा, ग्रीष्माच्या गरमीत निघतात जरी घामाच्या धारा, तरी मनामनात असते ती एकच धुरा. आणि वाजतो हो बाजा, सर्वांच्या डोळ्यातला हा तर एक गोड तारा. अहो, नुसत्या आगमनाने होतो सुगंधित ही अल्लड वारा, सुगंधित ही अल्लड वारा. आला रे आला बाबा आमच्या कोकणचा राजा, आला रे आला बाबा आमच्या कोकणचा राजा. हापूस आंब्यांची चहूकडे झालीये गाजावाजा, झालीये गाजावाजा. कच्च्या कैरीचे थंडगार पन्हे पिऊनी जीव होतो हो ताजा. असा हा आमच्या कोकणचा राजा, असा हा आमचा कोकणचा राजा. उन्हा पावसात मेहनत मशागत करुनी कलमी झाडावर पिकवी हो आमचा बळीराजा. मिळू दे त्याला योग्य तो बाजारभाव, योग्य तो बाजारभाव. रत्नागिरी, देवगड आणि वेंगुर्ला या गावात जावा, निरनिराळ्या हापूस आंब्याची चव तुम्ही चाखा, निरनिराळ्या हापूस आंब्याची चव तुम्ही चाखा. कोकणच्या राजाच्या निमित्ताने भेट तुम्ही आमच्या कोकणला देगा, कारण येगा कोकण आपलोच असा, हिरवेगार कोकण आपलेच असा. होय महाराजा, होय महाराजा.